daya dongre हे नाव घेतलं की डोळ्यासमोर उभी राहते ती एक खाष्ट सासू. 11 जून 1940ला daya dongre यांचा मुंबईत जन्म झाला. पडद्यावरची खाष्ट सासू म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या daya dongre यांना लहानपणी अभिनेत्री नाही तर गायिका व्हायचं होतं. नागेश बुवा खळीकर यांच्याकडे काही काळ त्यांनी शास्त्रीय संगीत तर हरिभाऊ देशपांडे यांच्याकडे त्या नाट्यसंगीत शिकल्या. वयाच्या 12व्या वर्षी त्यांनी आकाशवाणी धारवाड केंद्राच्या उद्घाटन सोहळ्यात खास गाणं सादर केलं होतं. आकाशवाणीने आयोजित केलेल्या अखिल भारतीय सुगम संगीत स्पर्धेत त्यांचा पहिला नंबर आला होता. या पुरस्काराचं वितरण राष्ट्रपतींच्या हस्ते करण्यात आलं होतं. त्यावेळी त्या फक्त 19 वर्षाच्या होत्या. पण काही कारणामुळे त्यांचं गाणं मागे पडलं आणि त्या अभिनेत्री म्हणून नावारूपात आल्या. daya dongre यांचं माहेरचं आडनाव मोडक असं होतं. त्यांच्या आई यमुताई मोडक या रंगभूमीवर काम करायच्या. त्यांनी कीचकवध, हाच मुलाचा बाप अशा नाटकांमधून अभिनय केला होता. आईच्या पावलावर पाऊल टाकत दया यांनी देखील अभिनयात पाऊल टाकलं. कॉलेजमध्ये असतानाच त्यांनी अभिनयात विशेष चमक दाखवली. मग त्यांना रंभा या नाटकात काम करण्याची संधी मिळाली आणि त्यांचं आयुष्य बदललं. या नाटकात त्यांनी इतकं अप्रतिम काम केलं की सगळ्यांची त्यांना वाहवा मिळाली आणि त्यांना प्रशस्तीपत्र देखील मिळालं. पुण्यात आल्यानंतर त्यांनी मॉडर्न हायस्कूल आणि फर्ग्युसन महाविद्यालयात शिक्षण केलं. त्या काळात त्यांनी पुरुषोत्तम करंडक स्पर्धाही गाजवल्या. पुढे त्यांनी दिल्लीत NSDमध्ये प्रवेश घेतला. पण त्याच काळात त्यांचं लग्न झालं आणि त्यांना शिक्षण अर्धवट सोडावं लागलं. लग्नानंतरही दया यांनी मात्र अभिनय सुरू ठेवला. त्यांनी तुझी माझी जोडी जमली रे, नांदा सौख्य बरे, याचसाठी केला होता अट्टाहास, इडापिडा टळो यांसारख्या नाटकात अभिनयाची चमक दाखवली. लेकुरे उदंड झाली या नाटकाने त्यांनी वाहवा मिळवली. मायबाप चित्रपटात त्यांनी पहिल्यांदा सासू साकारली. नवरी मिळे नवऱ्याला, उंबरठा, कुलदीपक, आत्मविश्वास हे त्यांचे आणखी काही चित्रपट. त्यांनी बंदिनी मालिकेत तसंच वेड्यांचा बाजार मध्ये वृद्ध स्त्रीची भूमिका साकारली. दूरदर्शनवरच्या स्वामी मालिकेत त्यांनी साकारलेल्या गोपिकाबाई आजही प्रेक्षकांच्या स्मरणात आहेत. जब्बार पटेल यांच्या सुबह, अमोल पालेकर यांच्या आश्रयमध्येही त्या होत्या. मायबाप चित्रपट असो, खट्याळ सासू नाठाळ सून किंवा उंबरठासारखा वेगळा चित्रपट, दयाबाईंची छोटी भूमिकाही लक्षात राहण्याजोगी असायची. त्यांनी हिंदी चित्रपटांमध्ये देखील काम केलं. नकाब चित्रपटात ऋषी कपूरच्या तर दौलत की जंग चित्रपटात त्यांनी आमिर खानच्या आईची भूमिका साकारली. पण त्या हिंदीत रमल्या नाहीत. 1990ला चार दिवस सासूचे हा त्यांनी केलेला शेवटचा चित्रपट. त्यांना एका दुर्धर डोळ्यांच्या आजारानं ग्रासलं आणि त्यामुळे त्यांना 1990मध्ये सक्तीची निवृत्ती स्वीकारावी लागली.
एकदा नाटकाच्या प्रयोगावरून येताना daya dongre या थोडक्यात बचावल्या होत्या. mantarleli chaitravel या नाटकाचा विषय निघाला की त्या हळव्या व्हायच्या. सातारामधल्या नाटकाचा प्रयोग आटपून सर्व मंडळी कोल्हापूरला पुढील प्रयोगासाठी बसने जात असताना त्या बसला भीषण अपघात झाला. या अपघातून daya dongre वाचल्या, पण त्यांचे सहकलाकार जयराम हर्डीकर आणि शांता जोग यांचा त्या अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला. ही आठवण आणि तो प्रसंग आजही अंगावर काटा आणतो. या कठीण परिस्थितीत त्यांना संगीता आणि अमृता या त्यांच्या दोन्ही मुलींची साथ मिळाली. त्यांच्या दोन्ही मुलींनी त्यांचा सांभाळ केला. त्यांच्या दोन्ही मुली संगीता आणि अमृता या विवाहित आहेत. 11 वर्षापूर्वी त्यांच्या पतीचं निधन झालं. तेव्हापासून त्या एकट्या होत्या. त्यात हा डोळ्यांचा आजार. या कठीण परिस्थितीवर मात करून देखील 3 नोव्हेंबर 2025ला daya dongre आपल्याला कायमच्या सोडून निघून गेल्या, पण त्यांनी साकारलेली खाष्ट सासू कायम आपल्या लक्षात राहील. तर मग daya dongre यांच्याबद्दल तुम्ही तुमच्या मनातल्या भावना कमेंटमध्ये व्यक्त करू शकता. सोबतच daya dongre यांची कोणती भूमिका तुमच्या आजही लक्षात आहे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.